आपण सांगितलं की निश्चितच संजय अण्णा क्षीरसागरमुळे मिळालं आहे. या तालुक्यासाठी संजय अण्णा क्षीरसागर यांचं योगदान काय?
हा निष्ठावंताचा मेळावा नसून मॅनेज मेळावा होता, कारण की ह्या मोहोळ तालुक्याचे जे वशिलानं उमेश पाटलाचं नाव सांगून
रमेश कदम यांनी जो लोकसभेला भाजपला पाठिंबा दिला तो योग्य की अयोग्य?
पवार साहेबांच्या विचाराचा तालुका हे दाखवून दिलेला.
पवार साहेबांचा विचाराचा तालुका सांगताय आणि पवार साहेबांचा ज्यांचा पक्षासाठी संवाद मेळावा घेण्यात आला, पण त्या संवाद मेळाव्यावरती आपण कुठेही दिसून आलं नाही, याच्या पाठीमागे काय कारण आहे? क्षीरसागर यांनी फक्त निवडणुकीपुरतेच बाहेर येतात असं देखील बोललं जातं.
तालुका अध्यक्ष आता विनय पाटील आहेत, त्यांनी ह्या अनगरवाल्याला मॅनेज आहेत.
रमेश कदम साहेबांना एक सल्ला देऊ शकतो की आपण जे नाळ आपली जोडली होती शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची जे नाळ जोडली होती ते नाळीचं तोडून, ती नाळ तोडून आपण कुठंतरी हाफचड्डीचा प्रचार खांद्यावरती घेऊन
ढोबळे असतील किंवा राजन पाटील असतील, हे सर्व BJPचं काम करत आहे.
परंतु ह्या पवन गायकवाडनी संजय अण्णा क्षीरसागरचा
तसं पाहता आता राजन पाटील यांचं वर्चस्व कमी झालं असं वाटतं आपल्याला, एकंदरीत 64,000चं लीड दिले गेले त्यावरून तरी.
आम्ही आमची पवार साहेबाशी भेट होईल त्यावेळेस आम्ही साहेबांच्या कानावर या सर्व गोष्टी घालणार आहोत.
संजय अण्णा क्षीरसागर हे नुकत्याच भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळ तालुक्यातील 2 दिवसापूर्वी कामती या ठिकाणी शरद पवार गटाकडून निष्ठावंतांचा युवा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी शरद पवार गटाचे अध्यक्ष मेहबूब शेखसह सोलापूर जिल्ह्यातील युवक पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन ॲडव्होकेट पवन गायकवाड यांनी केलं गेलं आहे. मग इतर नेते जे असतील त्या स्टेजवर उपस्थित असल्याचं देखील एकही नेता शरद पवार गटाचे दिसून आले नाही. या पाठीमागे काय कारण असतील त्या संदर्भात मोहोळ तालुक्यातील शरद पवार गटाचे मंगेश पांढरे हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सर, काय सांगाल, जो निष्ठावंतांचा मेळावा 2 दिवसापूर्वी गेला गेलाय त्या मेळाव्याला एकही निष्ठावंत आला असल्याचं देखील बोललं गेलं दिसून आलं नाही.
खऱ्या अर्थानं जो निष्ठावंतांचा मेळावा भरवला होता त्यात एकही निष्ठावंत दिसलेला नाही. त्यामुळं मी आज आपल्याला सांगू इच्छितो की हा निष्ठावंताचा मेळावा नसून मॅनेज मेळावा होता, कारण की ह्या मोहोळ तालुक्याचे जे वशिलानं उमेश पाटलाचं नाव सांगून ह्या उमेश पाटलाचे मी चुलता आहे आणि आमचा आणि त्यांचा विरोध आहे असं सांगून खोटं नाटक करून वशिला लावून पवार साहेबांकडनं जो तालुका अध्यक्षानं पद आणलेलं आहे ती पद आणल्यानंतर त्या पदाचा गैरवापर करून
तालुक्याचे आता कोण आहे तालुका अध्यक्ष? आता
तालुका अध्यक्ष आता विनय पाटील आहेत, त्यांनी ह्या अनगरवाल्याला मॅनेज आहेत आणि मॅनेजमेंट करून जे अनगरला पुरस्कृत लोक आहेत, मॅनेज लोक आहेत, अशा लोकांना बरोबर घेऊन त्यांनी ही राजकारण तालुक्याचं करत आहेत.
त्याच्यामध्ये म्हणजे आता त्यांच्या सभेमध्ये उत्तर सोलापूर तालुक्याचे जे नेतृत्व करतात बळीराम काका साठे हे देखील उपस्थित होते आणि त्यांनी आपले राजन पाटील यांची बी टीम असल्याचं देखील बोललं गेलं किंवा काका साठे यांची बी टीम असल्याचं देखील बोललं जाते.
खऱ्या अर्थानं काका हे आमच्यासाठी ज्येष्ठ आहेत. काकांवर मी काय जास्त अधिक बोलणार नाही, पण काकांना हे कळायला हवं की मोहोळ तालुक्यातली खरी राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचं काम हे मी मंगेश पांढरे असो, रियाजभाई शेख असो, आबा कांबळे असो, ह्या आम्ही तीन कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस या पवारसाहेबांना ह्या राष्ट्रवादीत मोहोळ तालुक्यातली सगळी सोडून गेल्यानंतर खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचं काम आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातली तीन पोरांनी आज केलेलं आहे आणि आम्हाला डावलण्याचं काम ही राष्ट्रवादी करत आहे.
गेल्या काही 2 ते 4 दिवसापूर्वी बाबा पाटील नावाचे एक युवक आहेत राष्ट्रवादीचे, शरद पवार गटाचे असले बोललेले, त्यांनी सुद्धा काका साठे यांच्यावरती टीका केली की तुम्ही बी टीम कशासाठी तयार करताय, हे कितपर्यंत योग्य आहे?
मी तुम्हाला सांगितलं आत्ताच, काका साठे हे वयानं ज्येष्ठ आहेत आणि आम्ही पवारसाहेबांना जसं मानतो तसं काकांचा वयाचा आदर राखून काकाबद्दल जास्त काय मी बोलणार नाही. काका साठेंनी वेळीच डुप्लिकेट कोण, काम करणारा खरा कार्यकर्ता कोण हे लक्षात घेऊन खऱ्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा एवढीच मागणी.
लोकसभेच्या धर्तीवर मी आपण यांना विचारतोय, लोकसभेच्या धर्तीवर भाजप सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये संजय क्षीरसागर यांची भूमिका काय त्यांनी घेतलेली आहे, त्यांची भूमिका काय असणार आहे नेमकी?
संजय अण्णा हे भाजपमधून, मी अभिमन्यू उर्फ आबा कांबळे.
आपलं नाव सांगा आधी.
संजय अण्णा क्षीरसागर हे नुकत्याच भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला आणि उपस्थिती प्रवेश झाल्यानंतर या सोलापूर जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील या मोहोळ तालुक्याने जे उच्चांक मताधिक्य दिलं, हे मताधिक्य देण्याचं कारण एकच की या मोहोळ तालुक्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हा वारसा या तालुक्याने आज देखील जपला गेला आणि याच तालुक्याने वारसा जपल्यामुळेच या तालुक्याने 63,000 मताधिक्याचं मताधिक्य देऊन या जिल्ह्याच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांना मोठा सिंहाचा वाटा देऊन या जिल्ह्याची खासदार बनवलं. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जो प्रश्न केला की ज्या 63 हजाराधिक्याचं मताधिक्य या तालुक्यामध्ये जे वाढलं त्यामध्ये खरीचा वाटा हा संजय अण्णा क्षीरसागरचा निश्चितच आहे.
ह्यांनी आता म्हणतात की संजय अण्णा क्षीरसागर आता ह्यांनी त्यांच्या यांचे योगदान आहे. तसं पाहता आता राजन पाटील यांचं वर्चस्व कमी झालं असं वाटतं आपणाला, एकंदरीत 64,000चं लीड दिले गेले त्यावरून तरी?
नक्कीच, कारण की हा मोहोळ तालुका हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा आणि आमच्या नेते, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराचा हा तालुका आहे. आज तागायत एवढा मताधिक्याचा लीड जे सगळे नेते पवार साहेबाच्या विरोधात असताना पवार साहेबाला सगळ्यात एवढा मोठा लीड पहिल्यांदाच ह्या तालुक्यानं सर्व तालुक्यापेक्षा जास्त देऊन 63,000चा मताचा लीड प्रणितीताईला देऊन ह्या तालुक्यानं दाखवून दिलेला आहे. सगळे नेते जरी एकीकडे असले तर हा तालुका फक्त आणि फक्त पवार साहेबाच्या विचाराचा तालुका आहे हे दाखवून दिलेला आहे.
आपण सांगताय पवार साहेबांचा विचाराचा तालुका सांगताय आणि पवार साहेबांचा ज्यांचा पक्षासाठी संवाद मेळावा घेण्यात आला, पण त्या संवाद मेळाव्यावरती आपण कुठेही दिसून आलं नाही, याच्या पाठीमागे काय कारण आहे?
ह्याच्या पाठीमागली कारणं तुम्हाला आत्ता बी बोललो मी, कारण की हा संवाद मेळावा ज्यांनी आयोजन केला सुरुवातीला त्या लोकांनी आम्हाला एक शिडी म्हणून आमचा उपयोग केला आणि आमची शिडी म्हणून उपयोग केल्यानंतर पवार साहेबापाशी आम्ही सर्वजण मिळून गेलतो. नंतर त्यांनी ह्या तालुका अध्यक्षाला नेलं, काय म्हणजे तुम्ही दुई टप्पी भूमिका बजावता आणि त्यामुळं कुठं तर हा खरा कार्यकर्ता सर्वांना खरं बोलतो, त्यामुळं आम्हाला कुठं तर लांब ठेवण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे.
पवन गायकवाड यांची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे, त्यांनी आता तिकीटसाठी प्रयत्न करतायत असं देखील म्हटलं जात आहे शरद पवार गटाच्या माध्यमातून.
शरद पवार गटाच्या माध्यमातून ॲडव्होकेट पवन, मी रियाज शेख, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा एक कार्यकर्ता.
आपलं नाव सांगा आधी.
पवन गायकवाडनी जी उमेदवारीची भूमिका ह्या तालुक्यासमोर मांडली आणि ही मांडत असताना पवन गायकवाड हे उमेदवार त्यांना मिळेल न मिळेल हे पुढचा विषय, परंतु भाजपमधून आलेले संजय अण्णा क्षीरसागर एवढा मोठा नेता सत्ताधारी पक्ष असताना तो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आणि खुद्द दस्तूर खुद्द स्वतः शरद पवार साहेब या मोहोळ तालुक्यामध्ये येऊन त्यांचा प्रवेश घेतात. परंतु ह्या पवन गायकवाडनी संजय अण्णा क्षीरसागरचा कुठेही नामोल्लेख केलेला नाही, संजय अण्णा क्षीरसागरचा कुठं फोटो वापरला नाही. आणि ज्यावेळेस संजय अण्णा क्षीरसागरांचा प्रवेश होता त्यावेळेस हा पवन गायकवाडाच्या प्रत्येक पेपरच्या जाहिरातीच्या पहिल्या पानावर पवन गायकवाडांचा सुद्धा फोटो संजय अण्णा क्षीरसागरांनी टाकला, कारण त्यांना ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दुफळी निर्माण करायची नव्हती आणि ते ज्या ह्या इथल्या प्रस्थापित लोकांना जे करायचं होतं त्यांनी त्या पवन पवन गायकवाड, ॲडव्होकेट पवन गायकवाडच्या माध्यमातून त्यांनी ह्या तालुक्यामध्ये ह्या राष्ट्रवादी पवार साहेबाच्या गटामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम ह्या तालुक्यातली काही राजकीय मंडळी करत आहे.
आपण सांगितलं की निश्चितच संजय अण्णा क्षीरसागरमुळे मिळालं आहे. या तालुक्यासाठी संजय अण्णा क्षीरसागर यांचं योगदान काय?
या तालुक्यामध्ये तसं पाहता ज्या ज्या वेळेस लोक अडचणीत असताना त्या त्या वेळेस हे क्षीरसागर कुटुंबीय असो किंवा वैयक्तिक संजय अण्णा असो, हे त्या त्या वेळेस लोकांच्या मदतीसाठी धावून गेलेत. येणारी मागील 15 वर्षापूर्वीची जर परिस्थिती पाहिली तुम्ही, कारण का मागील 15 वर्षापूर्वी जी या मोहोळ नगर परिषदेवरती भगवा झेंडा फडकत होता, त्या भगव्या झेंड्याचं श्रेय आणि भगव्या झेंड्याचा सगळ्यात मोठा वाटा हा संजय अण्णा क्षीरसागरांचा होता.
क्षीरसागर यांनी फक्त निवडणुकीपुरतेच बाहेर येतात असं देखील बोललं जातं.
हे लोकांचा अजेंडा असतो, विरोधकाचं काम असतं ट्रोल करायचं, विरोधकाची भूमिका विरोधक बजावतात. पण मी तुम्हाला एवढं ठासून सांगतो की संजय अण्णा हा भूमिपुत्र आहे, गोरगरीब जनतेची जाण असणारा माणूस आहे. त्या माणसाला कळवळा येतो गोरगरीब जनतेचं हित काय, कोणत्या कामात हित आहे, त्या कामासाठी धावून जाण्यासाठी संजय अण्णा या तालुक्याची गरज आहे हे ओळखून आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचाच उमेदवार या मोहोळ तालुक्यात निवडून येईल हा माझा विश्वास आहे.
आजच म्हणजे आता काही वेळा थोड्या वेळापूर्वी राजन पाटील आणि ढोबळे हे एकत्रित स्टेजवरती, तेच ढोबळे काही वर्षापूर्वी म्हणजे काही दिवसांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी ते राजन पाटील यांच्यावरती सातत्याने टीका होत आले. मग कुठेतरी संबंध जवळीक करण्याचा प्रयत्न होतो विधानसभेच्या तोंडावरती?
नक्कीच, कारण की हे सर्वजण BJP पुरस्कृत आहेत. ढोबळे असतील किंवा राजन पाटील असतील, हे सर्व BJPचं काम करत आहेत. त्यामुळं ह्यांना एका पक्षाच्या झेंड्याखाली येण्यासाठी ही काम करत आहेत.
रमेश कदम यांनी जो लोकसभेला भाजपला पाठिंबा दिला तो योग्य की अयोग्य?
ते जनतेला दिसलं आणि त्यांना देखील समजलं असेल आणि तेवढी समज आहे, कारण का काही दिवस मी पण त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यांची भूमिका योग्य होती का अयोग्य होती ही मी सांगण्याच्या पलीकडला आहे, कारण का या मोहोळची सुज्ञ जनता, या सुज्ञ जनतेला माहीत आहे. पण मी आदरणीय रमेश कदम साहेबांना एक सल्ला देऊ शकतो की आपण जे नाळ आपली जोडली होती शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची जे नाळ जोडली होती ते नाळीचं तोडून, ती नाळ तोडून आपण कुठंतरी हाफचड्डीचा प्रचार खांद्यावरती घेऊन जो मिरवला, त्यामुळे या मोहोळ तालुक्यातली जनता आपल्यावर नक्कीच नाराज आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ती आपल्याला उघड्या डोळ्याने दिसेल.
काय वाटतं एकंदरीत पाहता मोहोळ विधानसभाचा येणारा चेहरा कसा असावा आणि कोण असावा?
मोहोळ विधानसभेमध्ये आता जे संजय अण्णा क्षीरसागर आहेत, ह्यांनी मोहोळ विधानसभा 2 ते 3 वेळा लढवलेले आहे. गेल्या वेळेस त्यांचा एक निसटता पराभव झालेला आहे. त्यामुळं ह्या मोहोळ तालुक्यामध्ये संजय अण्णा नक्कीच मताधिक्याने निवडून येतील.
आपणाला काय वाटतं, एक तरुण युवक आहात आपण, त्या संवाद मेळावा तुम्ही राष्ट्रवादी पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील, त्या कार्यक्रमाला उपस्थित देखील आपण दिसले नसल्याचे दिसून आले.
त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित नव्हतो याचा अर्थ त्या लोकांनी आम्हाला त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं नाही. कारण ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचं काम आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आम्ही तिघांनी पवारसाहेबाचं काम या मोहोळ तालुक्यामध्ये अग्रेसर भूमिका घेऊन ह्या तालुक्यात काम केलं. परंतु ह्या ज्या लोकांनी हा कार्यक्रम कामतीमध्ये भरवला त्या लोकांनी साधा आम्हाला आमंत्रितही केलं नाही, त्यामुळे जाण्याचा प्रश्नच येत नाही.
वरिष्ठ पातळीवरती तुम्ही पुढे बोलणं करणार की अशा अशा कार्यक्रमाबद्दल झाले, पण त्या कार्यक्रमाला आम्हाला कुठं बोलवलं नाही म्हणून सांगितलं गेले.
हो, नक्कीच. आम्हाला साहेबांनी एक 8 दिवसानंतर बोलवलेलं आहे आणि ज्यावेळेस आम्ही आमची पवार साहेबाशी भेट होईल त्यावेळेस आम्ही साहेबांच्या कानावर या सर्व गोष्टी घालणार आहोत.
तर हे होते मोहोळ शहरातील किंवा तालुक्यातील काही पदाधिकारी. जो संवाद मेळावा झाला त्या संवाद मेळाव्याचे अनेक कारणे त्यांनी सांगितलेले आहेत. कॅमेरामन राजूसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.